इयत्ता दुसरी, विषय मराठी. आपला भारत. भारत देश आपल्या सगळ्यांचा देश. भारतामध्ये उंच पर्वत आहेत. भारतामध्ये लहान मोठ्या नद्या आहेत. भारतातील जंगले हे अतिशय घनदाट स्वरूपाचे असून त्यामध्ये विविध पक्षी, प्राणी राहतात. भारतातील नद्यांच्या काठी अनेक गाव वसलेले आहेत. भारतातील लोकांचे वेगवेगळे पोशाख आहेत. त्यामध्ये कोणी पंजाबी, कोणी गुजराती, कोणी मराठी, कोणी वेगवेगळ्या राज्यातील लोक असून ते येथे एकमेकांशी अतिशय प्रेमाने राहतात. म्हणूनच भारतात विविधतेमध्ये एकता दिसून येते. भारत माझा देश आहे. भारतामध्ये होळी असेल, दिवाळी असेल असे सण साजरे केले जातात. भारतात अनेक प्रकारच्या शेतीमध्ये गहू, ज्वारी अशी पिके पिकवली जातात. त्याचप्रकारे फळे अननस असेल, गाजर असेल, पपई असेल, बीट असेल अशा प्रकारचे फळे, द्राक्ष, कडधान्य, तूर, मूग अशा प्रकारच्या पिकवल्या जातात. भारताचा राष्ट्रध्वज तिरंगा आहे आणि भारताचे राष्ट्रगीत हे जन गण मन हे आहे. भारतातील लोक शेती करतात. भारतातील सैनिक देशाचे रक्षण करण्याचं कार्य करतात. कारखान्यामध्ये विविध कामगार कार्य करतात. भारतामध्ये विविधतेत एकता आहे.